सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव देवदत्त गोविंद सोनवणे, राहणार नागद.
अच्छा, तालुका?
हो. तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद, जिल्हा संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
बरोबर. तर आज 30 ऑगस्ट रोजी आपण तुमच्या या कपाशी पिकाच्या प्लॉटवर उभे आहोत.
हो सर.
बरोबर. सर, या प्लॉटसाठी आपल्या धन्वंतरी कंपनीचं कोणतं कोणतं प्रोडक्ट वापरलंय तुम्ही?
आपल्या धन्वंतरी धन्वंतरी कंपनीचं RPS 76 आणि बिजोरिच, फ्लोरारिच.
RPS 76. आणि बिजोरीच. हे नाना भाऊंच्या हातात जे बिजोरीच आहे, हे सुरुवातीला याची आपण ड्रिंचिंग केली होती.
हो, बिजोरिच आणि RPS 76
बरोबर. याची सुरुवातीला ड्रिंचिंग केली.
हो, याची ड्रिचिंग केली होती आणि नंतर फवारणीसाठी RPS 76 आणि इम्युनोरिच.
बरोबर. आणि नंतर इम्युनोरिच अल्ट्रा आणि फ्लोरारिच या प्रोडक्टचा वापर केला.
हो, वापर केला सर.
बरोबर.
हो सर.
सर, हे फवारणी करण्याच्या अगोदर या प्लॉटची काय कंडिशन होती बरं?
सर, या प्लॉटची उंची वाढत नव्हती, त्याच्यावरती फुगडी सुद्धा कमी होती.
हाईट कमी होती. हा, अच्छा, पात्यांची संख्या फार कमी होती आणि प्लॉट असा पिवळसर होता.
हो. हो सर.
आणि आज जर आपण बघितलं तर फवारणी केल्यानंतर म्हणजे झाडाच्या खालच्या बुंद्यापासून तर शेंड्यापर्यंत आपल्याला पात्यांची संख्या भरपूर दिसते.
हो, झाडाची साईज सुद्धा वाढली सर.
त्याचबरोबर साईज सुद्धा वाढली, हिरवेगारपणा वाढला आणि कैऱ्यांची संख्या सुद्धा आपण या ठिकाणी बघितली तर या ठिकाणी कैऱ्यांची संख्या सुद्धा चांगल्या प्रकारे वाढलेली.
हो. हो. हो सर.
हा हा. तर धन्वंतरीचे हे प्रोडक्ट वापरून आपण समाधानी आहात?
हो सर.
या प्रोडक्टची माहिती तुम्हाला कोणी सांगितली?
या प्रोडक्टची माहिती रिंडे सरांनी सांगितली.
अच्छा, अगोदर सगळ्यात अगोदर म्हणजे सरांची आणि आमची जी भेट करून दिली आपले नाना भाऊ परदेशी.
हो.
नमस्कार नाना भाऊ. हा, तर नाना भाऊंनी मला सरांची भेट घालून दिली. सर नमस्कार.
नमस्कार.
सर माझे मुख्याध्यापक आहेत आणि त्यांनी भरपूर अगोदर अनुभव घेतलेला आहे.
हो सर.
सर, काय सांगाल या प्रोडक्ट बद्दल?
या प्रोडक्ट बद्दल शेतकऱ्यांना हे सांगेल की आपण रासायनिक खतं भरपूर वापरतो.
ते माईक द्या, माईक. हा हा, काढून घ्या. काय नाही, तो हातात घ्या. हा.
आपण रासायनिक खतं भरपूर वापरतो आणि रासायनिक खतामुळे काय होतं की जमीन जी आहे तिला सवय पडून गेलेली आहे रासायनिक खताची, आणि त्यातल्या त्यात जे नैसर्गिकपणा जो आहे जमिनीचा आणि जमिनीचा सामूहिक त्याच्यामुळे कमी होतो आणि या प्रोडक्टमुळे जमिनीचा सामूहिक वाढतो आणि पिकांना पोषक द्रव्य या याच्यातून भरपूर प्रमाणात मिळतं आणि त्याच्यामुळे पिकांची साईजही वाढते.
हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर. हो.
त्याच्यानंतर उत्पन्नाच्या बाबतीतही चांगलं बऱ्यापैकी वाढ होते आणि उत्पन्नही बऱ्यापैकी निघतं.
वाढ होऊन येते. येस येस येस. म्हणजे शेतकरी बंधूंना सांगायला मला आवडेल की ज्या सरांशी आत्ता आपण बोललो ते एकेकाळी महाराष्ट्र भूषण म्हणून सुद्धा त्यांनी वेगवेगळे पुरस्कार घेतलेले. सर, त्याबद्दल आम्हाला थोडंसं सांगा इतर शेतकऱ्यांना की.
हा, तर मी सामाजिक कार्यामध्ये अगदी तनमनधनाने सहभागी राहतो. त्याच्यानंतर कुठे आडे अडचणी ज्या ज्या लोकांना येत असतील त्या त्या अडचणी जिल्हा परिषदला स्वतः जाऊन त्यांच्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामुळे मला जे आहे ते जिल्हा परिषद पुरस्कारही भेटला आणि महाराष्ट्र राज्याचा पुरस्कारही भेटलेला आहे.
आणि वा. आणि मोसंबीच्या बाबतीमध्ये?
मोसंबीच्या बाबतीत माझ्या यापूर्वी म्हणजे 12 पूर्वी माझी मोसंबी पाहण्यासाठी स्वित्झर्लंडचे लोकही येऊन गेले आणि त्यावेळेस नेमकं त्याच वर्षी मला तो मोसंबीचा माल जो आहे एक्सपोर्ट करायचा होता, पण नेमकं त्या वर्षी पाऊस पडला नाही आणि माझे 700 झाडं मोसंबीचे, 5000 झाडं केळीचे, 30-32 झाडं लिंबूचे आणि 100 झाडं.
हा हा, ते निसर्गाचं ठीक आहे, काय हरकत नाही, परंतु तुम्ही जे काही प्रयत्न केले त्या प्रयत्नाला बघण्यासाठी बाहेरून देशातून सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे लोक तुमच्यापर्यंत आले आणि आज खऱ्या अर्थाने सांगता येईल की बघा सर, मित्रांनो, धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरून अतिशय सुंदर असा हा प्लॉट तयार झालेला आहे.
आणि
कपाशीच्या बाबतीत म्हणाल तर सर, प्लॉटमध्ये काय फरक वाटतो प्रोडक्ट वापरल्यानंतर?
प्लॉटमध्ये म्हणजे पूर्वी जे याच्या पहिले एक महिना पहिले समजा, एक महिना बी नाही झाला, 3 एक हप्ते झाले असतील त्यावेळेस म्हणजे हीच कपाशी अगदी जमिनीपासून 1 फूटभर उंचीची होती आणि असे पानं सुद्धा कुरगुटलेले दिसायचे.
अच्छा.
त्याच्यानंतर माझ्या मुलाने हे वापरलं, ड्रेचिंग केली, त्याच्यानंतर फवारणी केली आणि तुमच्या समोर आहे आता एक 3 हप्त्यामध्ये केवढा फरक पडलेला आहे तो.
येस सर, जबरदस्त असा प्लॉट या ठिकाणी डेव्हलप झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर धन्वंतरीचे प्रोडक्ट वापरून आपण सर्वजण समाधानी आहात?
बिलकुल समाधानी आहोत आणि मी तर हे करेल की लोकांना प्रोत्साहित करेल की धन्वंतरीच घ्या आणि रासायनिक खताला फाटा मारा, हळूहळू का होईना पण त्याला कमी प्रमाणात वापरा, कारण पुढच्या पिढीसाठी जर का कधी आपल्याला जमीन वाचवायची असेल तर रासायनिक खतापासून दूर राहा.
धन्यवाद सर, thank you.